मोर्शी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी पत्र दाखल करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे सोळा नोव्हेंबर रोजीपर्यंत नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांकरिता मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल झाले आहेत विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदाकरिता एकूण आठ उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले असून सदस्य पदासाठी तब्बल एकशे अठ्ठावीस अर्ज दाखल झाले आहेत निवडणुकीची रंगत वाढत असून नागरिकांमध्येही उत्सुकता शिगेला पोहोचली आहे मोर्शी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ची धामधूम सुरू झाली आहे सोळा नोव्हेंबर पर्यंत दाखल झालेल्या आकडेवारीनुसार नगराध्यक्ष पदाकरिता एकूण आठ अर्ज प्राप्त झाले आहेत तर सदस्य पदाकरिता तब्बल एकशे अठ्ठावीस अर्ज दाखल झाले आहेत फक्त सोळा नोव्हेंबर रोजीच नगराध्यक्ष पदाकरिता सात नामनिर्देशन पत्र दाखल झालेत तर एकूण आकडा आठ वर पोहोचला आहे त्याच दिवशी सदस्य पदाकरिता सत्याऐंशी अर्ज दाखल झाले होते नगराध्यक्ष पदाकरिता सोनल निलेश रोडे अपक्ष प्रतिभा निलेश महल्ले राष्ट्रवादी काँग्रेस फरजाना बी हैदर शाह बहुजन समाज पार्टी अजमिरे स्मिता प्रदीप अपक्ष टाकोडे दर्शना आशिष अपक्ष चिखले वर्षा दिलीपराव अपक्ष राहुल रुपाली नितीन भारतीय जनता पार्टी या उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत मुर्शीनगर परिषदेत या वर्षी निवडणूक अत्यंत तगडी होणार असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे विविध पक्ष गट आणि अपक्ष उमेदवारांनीही जोरदार तयारी सुरू केली आहे